पेट्रोलच्या दरवाढीपासून आता कायमची सुट्टी. आता घेऊन आलोय येवरी गुल्ली electric Parth EV mart showroom. सर्व प्रकारच्या कंपनीचे फायनान्स उपलब्ध. त्वरित कर्ज मंजुरी फायनान्स. आमचा पत्ता आहे पिंटू मोटर्स जवळ, पांढुर्णा रोड, वरुड, जिल्हा अमरावती. संपर्क करण्याकरिता फोन नंबर 8605110020 किंवा 8830099025.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
समोरचा पुरी लाईन दिसली पाहिजे.
Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग 6 वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: SMS सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना 121 महिने, दाम दुप्पट योजना 75 महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि RD agent नेमणे आहे. आमचा पत्ता आहे TVS showroom समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर 07229297039.
तुम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी जो मोर्चा काढला आहे हा, म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे की वरुड मोर्शी हा संत्र्याचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जातो. आजची जर परिस्थिती जर आपण बघतो म्हटलं तर पूर्ण संत्रा या ठिकाणी खाली आलेला आहे आणि जे लागत कास्तकारांनी लावले ते सुद्धा मिळणं त्याला अशक्य आहे. म्हणून त्याला हेक्टरी 1 लाख रुपये आणि सततच्या पावसामुळे इतर जे पिकं आहे, संत्रा सोडून कापूस, तूर, सोयाबीन जे काही आहे ते सुद्धा पूर्ण पाण्याने डबघाईस आलेले आहे, नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्याला सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे म्हणून ह्या आम्ही शेतकरी आक्रोश मोर्चा या ठिकाणी चालू केलेला आहे.
आतापर्यंत जे शेतकऱ्यांचं संत्रा पिकाचं नुकसान झालं आहे, तर आतापर्यंत मोर्चा काढण्यात आला नाही आहे, म्हणजे कोणीच असा पुढाकार घेतला नाही आहे. तुम्हीच का बरं घेता?
नाही, कोणी घेत आहे की नाही घेत आहे त्याच्यावर भाष्य करण्यापेक्षा मी या भागातला शेतकरी आणि मी सुद्धा संत्रा उत्पादक आहे आणि मला आता सध्याची संत्रा उत्पादकाची सध्याची परिस्थिती हे चांगल्या प्रकारे माहीत आहे. म्हणून आम्ही एक 15 दिवसा अगोदर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण या ठिकाणी ठेवलेलं होतं, जेणेकरून शासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावे, पण त्यांना शासनाने कुठल्याच प्रकारे लक्ष न दिल्यामुळे हा आज आमचा ट्रॅक्टर मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे.
ठीक आहे.